यो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपल्यावर आहे चित्रसेन दादा. तर आज आम्ही चाललोय कुठे ते फिरायला आम्हालाच नाही माहिती.
आज आम्ही निघालोय पलक्कडच्या दिशेने, पण केरलाच्या दिशेने.
गडीवर केरलाच्या दिशेने निघालोय आम्ही. कुठं वाटत आम्हाला काय वाटेल आम्ही तिथं थांबणार आणि फिरणार. काय चित्रसेन दादा?
येस, नवीन जागा एक्सप्लोर करायला निघालोय आम्ही दोघं.
तर बघू कुठं आता. तर निघालेलोच आम्ही, बघू शकता तुम्ही. चलो
Let's start the journey.
Yo brother, देखते हैं आगे. दादूस.
आता आपण चाललोय एका स्पॉटवरती जिथे सर्व गाड्या हायवेनी थांबतात. हा तुम्ही बघता इथे टोल नाका आहे. आपण कर्नाटकामध्ये, अं, केरलामध्ये आपण प्रवेश केलाय तामिळनाडूमधनं. आता सगळे यंगस्टर्स, फॅमिली या स्पॉटवरनं एक सुंदर नजारा बघणार आहेत. तुम्ही पण तो बघणार.
तर चला, हायवेवर अचानक आपल्याला एक स्पॉट भेटलेला आहे आणि आपण आता तो स्पॉट पाहायला चाललेलो, कारण की आम्हाला पण नव्हतं माहिती, खूप वेळ आलो इथे. अचानक लय लोक थांबले. तो गाडीवाला आम्हाला चांगला दिसून गेला. <laughs> होय. तर चला पुढे बघू आपण, स्पॉट आहे पुढे एक नंबर छान असं सुंदर. चित्रसेन दादा चलो, ये गाड़ी वाले साइड में हो जा.
चला बघूयात.
गेम बीच है ये चढ़ने में कसरत करनी पड़ेगी आपको, क्या लगता है? तो ऊपर जाके देखते हैं हम क्या है.
चल, चल.
चला की. छोटासा डोंगर, डोंगराव चित्रसेन दादा. Don't struggle brother, it's very simple way to climb. अचानक दिसलेला, अरे अरे चिखल आहे, चिखल आहे, चिखल आहे. ए जासाल खाली कुठं तरी नीट. तो अभी हम स्पॉट पे आहे. तर चला, what a beauty man, लय खतरनाक व्ह्यू, लय भारी ना. आधी टाइम लॅप्स कसलं क्वालिटी इथं. हा
ऐक प्रतीक,
वाव, या ना इकडे दोन मिनिटं.
खालून वरती. थांब तुझा घे.
हे बघू शकता एकदम सुंदर असा व्ह्यू आहे इथं. नारळाची झाडे, जंगल और पहाड़, और पहाड़ में बीच में सह्याद्री है हमारा. <laughs> ओ या की बस, जास्त काय नाही याच्यात, फक्त व्ह्यू. डोंगर ढग किती फास्ट पळतात पाहू शकता तुम्ही. Look at this man. थोडं क्राऊड हळूहळू इथं जमायला लागले. टुरिस्ट स्पॉट जसं झालं हे. हा. तर चला या स्पॉटवरून आपण पुढे जाऊन बघू. पाऊस थोडं टिपके पडायला लागल्यात, तुम्हाला कॅमेऱ्यावर दिसत असेल.
आता आम्ही ते आलेलो आहे फिरून, तुम्ही बघितलंच आता. आणि तेहून आम्ही चहा बी इथं साईडला चहा प्यालेलो आहे टपरीत. तर अं, आता आम्ही आमच्या पुढच्या दिशेने निघालेलो आहे आणि असा फॉल्ट झाला की आमच्या एका चाकात हवा कमी आहे, त्याच्यामुळे आम्हाला वाटायला लागली आता भीती. आता आम्ही पहिलं पेट्रोल पंप बघून हवा भरू, बघू पंक्चर आहे का काय आहे, नंतर पुढं ठरवू. तर अभी निकल रहे हम आगे. ते ते काढा ना, फिर चलते हैं आगे की दिशा में. हम्म.